ॐ राम कृष्ण हरि.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, भाग विसावा, ओवी क्रमांक दोन हजार एकशे पंचेचाळीस ते दोन हजार दोनशे छत्तीस. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरणकमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या विसाव्या भागाला आज सुरुवात करूया. वास्तविक सर्व विषय बोलून झाले असल्यानं आणि अर्जुनाला ते योग्य रीतीने उमगले असल्यानं खरं तर गीतेमध्ये काही सांगायचं राहिलंच नव्हतं. पण भगवंत आता बोलणार नाहीत म्हणून हिरमुसलेल्या अर्जुनाने पुन्हा गीता वस्त्राची घडी या अठराव्या अध्यायाच्या सुरुवातीला उलगडली, हे आपण बघितलं. आता हा शेवटचा अध्याय. या अध्यायाचे एकूण अठ्ठ्याहत्तर श्लोक, त्यापैकी चोपन्न श्लोक झाल्यावर म्हणजे जवळजवळ दोन तृतीयांश अध्याय संपल्यावर भगवंतांनाच असं वाटलं की आपण केलेलं हे अद्वैती भक्तीचं निरूपण एकदा ऐकून अर्जुनाच्या लक्षात राहील ना, म्हणून पुन्हा एकदा भगवंतांनीच सारांश रूपाने अद्वैती भक्तीचं निरूपण सांगायला सुरुवात केली. भक्त आणि भगवंत यांच्यामधलं हे खरं अद्वैत. भगवंतांचा विरह आपल्याला सहन होणार नाही म्हणून अर्जुनाने सरळपणानं आपलं हिरमुसलेपण मान्य केलं. पण बोलून चालून ते भगवान श्रीकृष्ण, अहो केवळ नाव उच्चारलं तरी पुरे. आपल्यालाही अर्जुनाशिवाय राहवत नाही हे सांगितलं तर ते श्रीकृष्ण कुठले? त्यांचा हा नटखटपणाच तर आपल्याला भावतो ना, नाही का? की याला श्रीकृष्णांचं भक्तावरचं मातृवत प्रेम म्हणायचं हेच कळत नाही. काही असलं तरी भक्त आणि भगवंताच्या अशा आत्यंतिक प्रेमाचं आणखी दुसरं उदाहरण तरी असेल का? हे प्रेम व्यक्त करताना भगवंतांचं वचन स्वामी सांगतात की जो कोणी क्रमयोगी स्वतःच्या कर्मफुलांच्या पूजेने मला संतुष्ट करेल त्याला माझ्या भक्तीबरोबरच ज्ञानही कळेल.
इथे कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग या तिन्ही योगांचा संगम दिसतो. तो माऊलींच्या ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिकेतही आहे. भगवंतांचा साक्षात अवतार असणारे ज्ञानदेव तरी वेगळं कसं आणि काय सांगतील? योगांच्या क्रमामध्ये मात्र इथे थोडा फरक दिसतो. भावार्थ दीपिकेतला क्रम असा आहे की पहिले सहा अध्याय कर्मयोगाचे, नंतरचे सहा भक्तियोगाचे आणि शेवटचे सहा ज्ञानयोगाचे. श्री स्वामींनी हा क्रम जाणीवपूर्वक थोडा बदलून कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग असा केलेला दिसतो. कारण खरं बघितलं तर भक्ती हीच सर्व भगवद्गीतेला वेढून राहिली आहे असं वाटतं. आणि भक्ती म्हणजे तरी काय, तर भक्त आणि भगवंतांचं एकमेकांवरील निरतिशय प्रेम. शरीर, वाणी आणि मन ईश्वराला अर्पण करणारा भक्त म्हणजे जणू काही पाण्यात विरघळणारं मीठच. मिठाची जशी कुठलीच खूण राहत नाही, तसं भक्ताचं सुद्धा भगवंताशिवाय वेगळं कोणतंच अस्तित्व नसतं. आपल्याच एका हातात घेतलेल्या सुरीने जर दुसऱ्या हाताला कापलं तर ज्या हातानं कापलं त्या हाताला आपण काही शिक्षा करतो का? नाही ना? अगदी तसंच स्वामी सांगतात की असं सर्वस्व अर्पण केलेल्या भक्ताकडून एखाद्या प्रसंगानं काही चुकीचं आचरण घडलं तर नदी नाले गंगेला मिळाल्याने जसे आपोआप पवित्र होतात, तसं त्याला नेमकेपणानं भगवंताचं ज्ञान झालेलं असल्यामुळे शुभ अशुभाचा जराही लेप न लागता तो भगवंतांशी एकरूप होतो. तैसा माझ्या ठाई झाला जो विलीन, काया वाचा मन समर्पोनी. तयाच्या हातून प्रसंगे करोन निषिद्धाचरण घडो प्रार्था. परी नदी नाले गंगारूप होती, मिळोनिया जाती जेव्हा गंगे. शुभाशुभ तैसे एकरूप जाण, होता माझे ज्ञान यथार्थत्वे. हा विषय जरा गंभीर पण वादासाठी अगदी आवडीचा आहे. कारण एखाद्याच्या हातून निषिद्ध आचरण घडलं, काही चूक झाली आणि आपल्याला कळेल अशी कोणती शिक्षा त्याला मिळाली नाही, तर आपण लगेच म्हणतो की जगात काही न्यायच नाही. असं चुकीचं वागून सुद्धा याला मात्र काही शिक्षा होत नाही.
पण मुंगीचंही मनोगत जाणणाऱ्या श्री स्वामींना हे भाव कळले नसतील हे कसं शक्य आहे? मात्र त्याचा जराही उच्चार न करता ते उदाहरण देतात की चंदनाचं आणि खैराचं लाकूड वेगळं कुठपर्यंत? तर जोपर्यंत त्याचा अग्निशी संबंध येत नाही तोपर्यंतच. म्हणजे एकदा अग्निशी एकरूप झालं की ना ते चंदनाचं लाकूड असतं ना खैराचं, त्यांना नाव राहतं ते फक्त अग्नी म्हणूनच. अद्वैती भक्ती म्हणजे भगवंतांना काय अपेक्षित आहे हे स्वामी समजून सांगतायत. कारण भक्ती म्हणली की भगवंत आणि भक्त असे दोघं असतात, म्हणजे द्वैत आलं. द्वैत असलं की आपल्याला काही अडचण नाही, कारण आपला सगळा व्यवहार द्वैतामध्येच चालतो ना. मग हे द्वैतच कायम राहिलं तर काय बिघडलं असाही विचार आपल्या मनात येतो. पण असं बघा, अगदी रोजच्या व्यवहारात लौकिकात सुद्धा आपल्याला चोवीस तास द्वैतात राहायला आवडत नाही. म्हणून तर चौदाव्या अध्यायात गुणातीत कुणाला म्हणावं हे सांगताना रोजच्या झोपेचं उदाहरण घेतलंय श्री स्वामींनी. असो अंगापाशी सर्पकी उर्वशी निद्रितासी जैसी सारखीच. इथे स्वामींनी निद्रितासी म्हणजे कोणत्याही झोपलेल्या माणसाला असं म्हणलंय, गुणातीतासी असं नाही. झोपेचा निमित्त करून त्यातही गाढ झोपेमध्ये म्हणजे सुषुप्तीत आपण दररोज आपल्यालाही न कळत त्या अद्वैताचा अनुभव घेतो, कारण तो आपला स्वभाव आहे आणि त्यामुळे त्याची आठवणही आपल्याला झोपेतून उठल्यावर सुद्धा असते. आधी कौतुकाने दुसऱ्याला सांगतो की काय गाढ झोप लागली होती, काही कळलं नाही. अद्वैत हा आपला स्वभाव आहे आणि हे एकदा पटलं की मग भक्तीला अडचणच नाही. कारण भक्ती म्हणजे प्रेम, भक्ती म्हणजे आनंद. आता हा जर आपला स्वभाव असेल तर सहजच आपल्याला ती अद्वैती भक्ती अधिक भावते. आता आपण मूळ विषयाकडे वळू की एखाद्याच्या हातून काही चूक झाली आणि आपल्याला कळेल अशी कोणतीच शिक्षा त्याला झाली नाही तर आपण लगेच म्हणतो की जगात काही न्याय नाही. पण असं आपलं म्हणणं किती चुकीचं आहे. व्यवहारात आपण द्वैतात जगत असतो म्हणून व्यवहारातले नियम आपल्याला लागू आहेत, त्या अर्थाने चूक झाली तर शिक्षा होणं हेही बरोबरच आहे.
पण जो अद्वैतामध्ये रमलाय, भगवंताशी एकरूप झालाय, त्याला हे द्वैताचे नियम लावणं किती बरोबर आहे? या अध्यायातल्या सतराव्या श्लोकाच्या सातशे शेहेचाळीस ते सातशे अठ्ठेचाळीस या ओव्यांचं विवरण करताना स्वामींनी असं सांगितलंय की ज्याचा अहंकार आत्मबोधामुळे नाहीसा झालाय त्याला द्वैताचे नियम लागणार कसे? देहाचा आकार आहे म्हणून तो कर्म करतोय असं आपल्याला वाटतं इतकंच. वारा जरी वृक्षाला डोलावून निघून गेला तरी वृक्षाचा डोल राहावा तसं आहे ते. मग आता चूक बरोबर तरी कुठे? आणि चूक बरोबरच नसेल तर शिक्षा तरी कुठली? एवढा सगळा विचार गृहीत धरून या सगळ्या चर्चेचा उपसंहार श्री स्वामींनी असा केलाय की देशकाले किंवा स्वभावे विनाश निश्चये जयास संभवेना, ऐसे पद माझे जे का अविनाश माझी या भक्तास तेची लाभे. काया वाचा आणि मनाने कर्मे अर्पण करायला सांगताना ती कर्मे अगदी मनापासून कर हे सांगायला भगवंत विसरत नाहीत. आणि स्वामी ते अशा रीतीनं मांडतात. परी ते अर्पण नसावे कृत्रिम, ठेवी वृत्ती आत्मविवेकी तू, मग तया आत्मविवेकाच्या बळे सर्वथा निराळे कर्माहून माझी या निर्मळ स्वरूपी अर्जुना स्वभावे आपणा देखशील. अर्जुनावर आपल्या या लाडक्या भक्ताच्या भक्तीने भगवंत अतिशय प्रसन्न झाले आहेत. ते म्हणतात, माझा संपूर्ण प्रसाद तुला प्राप्त होणार आहे. श्री स्वामी त्या भक्तीसाठी एक विशेषण योजतात, अभेद भक्ती, ज्यामुळे भक्तीची सारी योग्यता बदलून जाते आणि भगवंतांना अपेक्षित भक्तीचं सूचन होतं. अभेद भक्तीने चित्त सुनिर्मळ मद्रूपी जडेल ऐसे जेव्हा संपूर्ण प्रसाद माझा तेव्हा तुझ लाभेल सहज धनंजया. मग जे सकळ दुःखाचे माहेर ऐसे अनिवार्य जन्म मृत्यू पावशील पार सुखे तयातून मद्रुपी जडोन जाता चित्त. भगवंताच्या ठिकाणी चित्त जडल्यावर त्याला कोणतंच भय राहत नाही हे सांगताना स्वामींनी फार चांगला दृष्टांत दिलाय.
एका दिव्याने दुसऱ्या दिव्याची ज्योत उजळावी तसा. एका दृष्टांतातून त्यांनी दुसरा दृष्टांत दिलाय. पहिल्या दृष्टांतात ते म्हणतात की सूर्यप्रकाशाने अंधाराचा नाश व्हावा आणि दृष्टीला चांगलं दिसावं. मग त्या अंधाराला विचारतो कोण? म्हणजे सूर्याच्या प्रकाशाने दृष्टी सतेज होऊन अंधाराचा नाश होतो, त्याप्रमाणे भगवंताच्या कृपेने ज्ञानदृष्टी प्राप्त झाल्यावर अंधार म्हणजे अज्ञानरूपी असणारी भवदशा आटते, जन्माची आटणी होते. आणि जन्मच नसेल तर मृत्यू तरी कुठून? म्हणजे भगवत कृपेने जन्म मृत्यूच्या पलीकडे जाता येतं, हे या सूर्याच्या दृष्टांताने सूचित केलं. या पहिल्या दृष्टांतावर आधारलेल्या दुसऱ्या दृष्टांतामध्ये ते सांगतात की जर भवदशाच नसेल तर त्या भवरूपी बागुलाची भीती तरी कुणाला? किती बारकावे या दृष्टांतातून स्वामींनी दाखवून दिले आहेत. सूर्यप्रकाशाने दृष्टी स्वच्छ तेजस्वी होते, तसं भगवत कृपेने ज्ञानदृष्टी मिळते, म्हणजे आत्मज्ञान होते. दृष्टी स्वच्छ झाली की अंधाराचं भय नाहीच होतं. अंधार म्हणजे अज्ञान, म्हणजे अविद्या, म्हणजे जन्माचं कारण. तेच नाहीच झालं की जन्म येणार तरी कसा? म्हणून भवदशा आटली असं त्यांनी म्हटलं. पहिल्या दृष्टांतावर आधारलेल्या दुसऱ्या दृष्टांतात मात्र त्या जन्माचं मिथ्यात्व सांगण्यासाठी भवरूपी बागुल म्हटलं. बागुल किंवा बागुलबुवा कल्पना मात्र आहे, तितकाच हा जन्म देखील कल्पना मात्र हे त्यांना सुचवायचंय. यावरून आठवण होते ती श्री समर्थ रामदासांच्या दासबोधाची. तोच अर्थ स्वामींच्या मनात असावा. श्री समर्थ म्हणतात, अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काही. कारण इथे जन्माला उपमा दिली आहे ती बागुलाची. हा बागुल कुणी पाहिलाय? लहान मुलांना भीती दाखवण्याकरता मानलेलं एक पात्र. हा देह निर्माण करून मनुष्याला सुद्धा जन्म मृत्यूची अशी काल्पनिक भीतीच नाही का घातली? म्हणून तर ज्या क्षणी आत्मज्ञान होतं त्या क्षणीच जन्माचं भय नाहीसं होतं. आणि बृहदारण्यक या प्रसिद्ध उपनिषदातल्या जनका तुला अभय मिळालं या याज्ञवल्क्यांच्या प्रातिनिधिक उद्गारांची प्रचिती येते.
आपल्या प्रियतम भक्ताला अशा प्रकारे जन्म मृत्यूच्या संकटातून सोडवणारे भगवंत किती सावध आहेत. त्या अर्जुनाला स्पष्टपणे सांगतात की थोडा जरी अहंकार धरलास आणि माझं बोलणं ऐकलं नाहीस तर तुला या जन्माच्या व्यथेतून सुटता येणार नाही बरं का. बोलणे हे माझे धरोनी अहंता, जरी पंडुसुता ऐकसी ना, तरी अविनाश तुझो नित्यमुक्त सर्व ही ते व्यर्थ जावोनिया. देह तादात्म्याचा दुर्धर आघात आदळेल येथ तुझ्या अंगी. पाऊला गणिक जेथे आत्मघात भोगिता संत नाही कदा. असोनी तो पार्था स्वरूपे अमर ऐसी व्यथा घोर पावशील. या अहंकारामुळे काय होईल हे स्वामींनी सांगितलंय की पथ्याचा द्वेष करणारा माणूस जसं रोगाचं पोषण करतो किंवा दिव्याचा द्वेष करणारा जसं अंधाराचं पोषण करतो, तसं विवेकाशी वैर करून तू तुझा अहंकार वाढवलास तरी सुद्धा तुझा नैसर्गिक स्वभाव त्याला फूल ठरवेल. इथे श्री स्वामींनी जाणीवपूर्वक भगवद्गीतेच्या सुरुवातीचा संदर्भ दिलाय. युद्ध करण्यापूर्वी ते कोणाशी करायचं म्हणून युद्धासाठी सिद्ध झालेल्या सेनेची पाहणी करताना अर्जुनाने स्वजनांना बघितलं आणि मायेनं मोहग्रस्त होऊन तो रथात बसला. स्वदेहा ते नाम ठेवोनी अर्जुन मानोनी स्वजन परदेहा. धर्मसंग्रामासी घोर पापाचार नाम हे साचार देवोनिया. भ्रांत बुद्धीने तू तिघा लागी तीन ह्या परी ठेवोन नामे ऐसे. न झुंजे मी ऐसा निश्चय जो दृढ करीशील मूढपणे आता. तया लागी फोल ठरवील देख तुझा नैसर्गिक स्वभावची. आणि मी अर्जुन हे माझे सोयरे वधयांचा ठरे पापची ते. भ्रामक ही जाण कल्पना सर्वथा सत्य नव्हे पार्था तत्वदृष्ट्या. आधी तू झुंजार मिथ्या हे त्रिवार शस्त्राचा स्वीकार मग पुढे. नातरी मी आता न झुंजे निर्धारे प्रतिज्ञा ही उरे कोठे कैसी. म्हणून न झुंजे हे जे तुझे बोल स्वभावे ते फोल जाण पार्था.
युद्ध करणं न करणं हे तुझ्या हातात नाही, तुझा स्वभाव धर्म तुला ते करायला लावेल. असं सांगताना श्री स्वामींनी दोन उपमा दिल्या. पाण्याचा प्रवाह पूर्वेकडे चाललाय आणि पोहणारा पश्चिमेकडे, तर तो पूर्वेकडे जाणारा प्रवाह त्याला पूर्वेकडेच ओढून नेतो. किंवा साळीचा दाणा म्हणाला की मी आता उगवणारच नाही, तर त्याला हे कसं शक्य आहे? त्याप्रमाणे तुझ्या बाबतीतही क्षात्र संस्कारेच तैसी तुझ्या जाण झालीसे घडण स्वभावाचे, म्हणून तो तुझ झुंजाया लावील न झुंजे हे बोल तुझे वाया. तुला युद्ध केल्याशिवाय स्वस्थ बसवणार नाही, हे केवळ मीच सांगतोय असं नाही, तर विराट राजाचा मुलगा उत्तर रणांगणामध्ये घाबरला तेव्हा तुझी क्षात्र वृत्ती उसळून आली आणि तू युद्ध केलंस, ही आठवण करून दिली. भगवद्गीतेमध्ये अर्थातच हा संदर्भ येत नाही. गीतेचा अर्थ कळायला अवघड आहे असं अजिबात नाही, पण श्री ज्ञानदेवांना अनुसरणाऱ्या श्री स्वामींची अभंग ज्ञानेश्वरी वाचली की त्यातला भाव समजतो आणि तो अधिक आनंद देतो. बरं, ही क्षात्रवृत्ती तरी इतकी बळावायचं कारण काय? तर स्वामी सांगतात, परी अदृष्टाच्या बळे ते ते भोगावे लागते निरुपाये, आणि ते अदृष्ट धनंजया जाण सर्वथा आधीन ईश्वराच्या, आणि तो ईश्वर तुझ्या हृदयीच निरंतर साच वास करी. आता ही क्षात्रवृत्ती अदृष्टामुळे तुला भोगावीच लागेल. ते अदृष्ट ईश्वराच्या अधीन आहे आणि तो ईश्वर कुठे म्हणून विचारशील तर तो तुझ्याच हृदयामध्ये निरंतर राहतोय. तुझ्यामध्ये सुरू झालेला हा प्रवास तुझ्यातच पूर्णत्वाला जातोय. अशा रीतीनं अगदी नकळत पुन्हा अद्वैताचं सूचन केलं. भावानुवाद करणं सोपं नाही हे तर खरंच आहे, पण श्री स्वामींनी केलेल्या भावानुवादातील बारकावे बघितले की आपण खरोखर थक्क होतो. श्री भगवद्गीतेच्या या अठराव्या अध्यायातल्या एकोणसाठाव्या श्लोकाचा भावानुवाद बघताना ते जाणवतं. मूळ भगवद्गीतेमध्ये अर्थातच ते नाही. वास्तविक हा श्लोक आहे अठराव्या अध्यायातला एकोणसाठावा. त्यातील भाव उलगडून दाखवताना श्री स्वामींनी भगवद्गीतेच्या सुरुवातीचा संदर्भ घेतलाय. सुरुवात आणि शेवट अशा तऱ्हेने एकत्र गुंफणं हे खरोखर कौशल्य. कारण कोणत्याही ग्रंथाची सुरुवात म्हणजे उपक्रम आणि शेवट म्हणजे उपसंहार फार महत्वाचे असतात.
जिथून सुरुवात झाली तिथे शेवट झाला तर याला दोन्हीमध्ये एक वाक्यता किंवा ऐक्य असं म्हटलं जातं. अशा प्रकारे सुरुवात आणि शेवट एक असणं, त्यांच्यात एक वाक्यता असणं हे शास्त्रानुसार उत्तम रचनेचं लक्षण मानलं जातं. श्री स्वामींनी अगदी सहजपणे ते साधलंय. याचं उत्तर श्री ज्ञानदेवांनी अगोदरच देऊन ठेवलंय की ज्याची प्रज्ञा सिद्ध झाली आहे त्याच्या मुखातून सर्व शास्त्र आपोआप बाहेर येतात. उपसंहाराकडे जाणारी ही भगवद्गीता पुढे काय सांगतेय ते आपण उद्याच्या भागात बघू. हे गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम.